हो, चला, ओके.
मी हे लेख वाचू का कसबे साहेब? हे वाचा, भीम जयंती आणि आपण नावाचा लेख वाचा.
किती पान किती आहे?
पान नंबर सात वर आहे.
जयंती आणि
भीम जयंती आणि आपण का वाचू?
हम्म.
हा, वाच वाच.
हॅलो.
भिक्खू पयानंद थेरो यांचा भीम जयंती आणि आपण हा लेख मी या ठिकाणी वाचत आहे.
पार्कमध्ये बोल.
भारताच्या पावन भूमीवर अनेक थोर महापुरुषांनी जन्म घेऊन आपल्या देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. त्यांच्या सेवेचा वारसा आजही आपल्या देशवासियांसाठी आणि समाजासाठी आदर्श असून मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे.
फक्त पेपर वाचा, इकडे बघूच नका.
अशा या थोर महापुरुषामध्ये आपले उद्धारकर्ते परमपूज्य भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सर्वांमध्ये अग्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे अद्वितीय अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक, पत्रकारिता आणि कायदे अशा विविध क्षेत्रात आपल्या अमोघ कर्तृत्वाने व कर कुशल नेतृत्वाने बाबासाहेबांनी दीनदलितांच्या, श्रमिक कामगारांच्या, विस्थापितांच्या, शोषित पीडितांच्या अंधकारमय जीवनाला प्रकाश आयाम दिला आहे. दलित मात्र झालेल्या मनामनातून राज समाजक्रांतीचे विचार चेतून जागृत करून मुर्दाड पडलेल्या समाजाला जागृत करण्याचे महत्वाचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उभ्या आयुष्यात केले आहे.
अरे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न नव्हे तर विश्वभूषण ठरले आहेत. त्यांचे कारण म्हणजे दीन दुबळे, विमुक्त, भटके, शोषित, वंचित, अल्पसंख्याकाचे कैवारी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जयंती ही गाव तांड्या वस्ती, देश विदेशात आणि राष्ट्रसंघात साजरी केली जाते. चार घराच्या वस्तीपासून थेट महानगरांमध्ये आपल्या समाजात भीम जयंती प्रसंगी चैतन्याचे आनंदाचे वातावरण निर्माण झालेले असते. आतापर्यंत कोणत्याही महापुरुषांची जयंती एवढ्या मोठ्या स्वरूपात साजरी होत नाही, हे अगदी सत्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची घोषणा जय भीमचा नारा या सर्वांमुळे आपल्या जीवनाला उभारी, तेज, शक्ती येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही आपल्या समाजासाठी सण, उत्सव आणि सोहळा आहे. आपल्या भारत देशातील सर्व समाजाला बाबासाहेबांची जयंती प्रेरक ठरत आहे. सर्व जाती समूहातील लोक या जयंतीमध्ये सहभागी होऊन हर्षोल्लास साजरा करीत आहेत. या ठिकाणी आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे सर्वांच्या सहकार्यातून, सर्वांच्या वाचन जागृतीतून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचन कट्ट्याचं उद्घाटन झालं. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित होतात. यात प्रामुख्याने दैनिक सम्राटचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी कांबळे साहेब, तसेच तरुण भारतचे सिडको हडको नवीन नांदेड भागाचे प्रतिनिधी आदरणीय संभाजी सोनकांबळे साहेब व आपल्या सर्वांना वेळोवेळी मार्गदर्शन करणारे व पार्कसाठी आपले योगदान देणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय विलासदादा गजभारे, भारतीय बौद्ध महासभेचे आमचे मार्गदर्शक आदरणीय हरी कसबे साहेब.